तर बघा काय बातमी आहे. पहिली ते नववीची पाच ते तेवीस एप्रिलपर्यंत वार्षिक परीक्षा, सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत पेपर, एक मे रोजी निकाल जाहीर करण्याचे शाळेसमोर आव्हान. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडून आता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेण्याचे आदेश काढण्यात आले. त्यानुसार पाचवी ते पाच ते तेवीस एप्रिलपर्यंत सकाळी आठ ते अकरा या वेळेत विद्यार्थ्यांचे पेपर घेतले जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे वेळापत्रक जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक सर्वांनी शाळा मुख्याध्यापकांना पाठवले आहे. दोन हजार दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षाचा सध्या शेवटचा टप्पा सुरू असून अनेक शाळांनी विद्यार्थ्यांची तोंडी परीक्षा सुरू केली आहे. एप्रिल महिन्यात अंतिम तथा वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे. यंदा पहिल्यांदा इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेतली जाणार आहे. त्यानुसार वेळापत्रक फायनल झाले आहे. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जतन करून ठेवाव्या लागणार आहेत. त्याची डायट किंवा शिक्षणाधिकाऱ्याकडून कधी पडताळणी होऊ शकते. या परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची जूनमध्ये शाळा सुरू होण्यापूर्वी पे फेरपरीक्षा घ्यावी लागते, जेणेकरून त्यांना पुढच्या वर्गात प्रवेश देता येणार आहे. दरम्यान परीक्षा पंचवीस एप्रिलला संपणार असल्याने प्रत्येक शाळेत नेहमीप्रमाणे एक मे रोजी निकाल लावावा लागणार असून त्या दृष्टीने शिक्षकांना पेपर झाल्यावर लगेच उत्तरपत्रिका तपासाव्या लागणार आहेत आणि विद्यार्थ्यांना पंचवीस एप्रिलपर्यंत शाळेत यावंच लागणार आहे. दरवर्षी पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा शाळा त्यांच्या सोयीनुसार एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत घ्यायच्या. पण या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागल्यासारखी स्थिती होती. परीक्षा झाल्यावर बहुतेक विद्यार्थी शाळेत येत नसत. पण आता सर्वच शाळांची परीक्षा पाच ते पंचवीस एप्रिल दरम्यान होणार असल्याने विद्यार्थ्यांना परीक्षा संपेपर्यंत शाळेत यावं लागणार आहे. त्यानंतर एक मे रोजी नेहमीप्रमाणे निकाल जाहीर करण्याचं आव्हान शाळेच्या मुख्याध्यापकासमोर असणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.